पवार साहेब, सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे वारे चालू आहे. सर्व पक्ष आपल्या कामाला लागले आहेत. तुमचा M R S पक्षाचे काय भूमिका चालू आहे? तुम्ही महाराष्ट्राचे अं, प्रभारी अध्यक्ष आहात.
नमस्कार. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात झाल्या. शेतकरी समाजाला व इतर घटकांना आता सत्तेत असलेल्या सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी मोठमोठी आश्वासनं दिली. पुढे पण नगरपालिका, पंचायत समितीच्याही निवडणुका येणार आहेत. या दिलेल्या आश्वासनाच्या बाबतीत आणि M R S पक्षाच्या संघटनाच्या बांध बांधणीच्या बाबतीत, तसेच आपल्या कंधार तालुक्यातल्या, लोहा तालुक्यातल्या श- जनतेच्या व शेतकऱ्याच्या काही महत्त्वाच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर एम आर एसचे महाराष्ट्राचे संस्थापक शेतकरी नेते माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी दिनांक दोन फेब्रुवारी रोजी बाळनाथवाडी कॅम्प येथे त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून गेली चाळीस वर्ष काम करणाऱ्या त्यांच्या सहकारी मित्रांची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीत सर्व कार्यकर्त्यांच्या ऐनवेळी आलेल्या प्रश्नावर, सूचनेवरही चर्चा होईल आणि ही बैठक या तालुक्याच्या, लोह्याच्या, कंधारच्या सगळ्याच शेतकऱ्यांच्या याच्या दृष्टीनं फार महत्त्वाची असेल. मी दत्ता पवार म्हणून विनंती करीत आहे की आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या बैठकीला उपस्थित राहावे.
निवडणुकीच्या नंतर पहिल्यांदाच ही बैठक होत आहे. या बैठकीमध्ये नेमके विषय काय राहणार आहे?
नगरपालिकेचं मी बोललोच की नगरपालिकेचा, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषद निवडणुकीच्या संबंध संबंधाने एम आर एसची काय भूमिका राहणार आहे आणि विशेषतः या मतदारसंघात शंकरअण्णा धोंडगेंनी गेल्या त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये जे काही विकासाची कामं केली, काही अपूर्ण, त्याच्या पुढे जाऊन काही करायचं खूप होतं, त्या बाबतीमध्ये काही त्याचीही चर्चा करावी लागेल. सामाजिक सामाजिक आर्थिक परिस्थिती बी थोडीशी त्याच्यावर विचार करावा लागेल राजकीयदृष्ट्या. आणखीन त्याच्यामध्ये सर्वच प्रश्नावर आपण सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रश्नावर चर्चा करणार आहोत आणि विशेषतः एम आर एस या पक्षाची शेतकरी, कष्टकरी सर्व घटकाच्या दृष्टीने काय भूमिका आहे ती आपल्याला पाहावी लागेल आणि आपल्याला त्या बाबतीमध्ये बांधणी करावी लागेल आणि त्या बैठकीत ही चर्चा होणार आहे.